नमस्कार, रामकृष्ण हरी. वेळ तुमची, साथ आमची, कमी खर्चाची शेती फायद्याची. HD agriculture treatment या यूट्यूब चॅनलवरती आपलं सरसे स्वागत. सध्याच्या कंडिशनमध्ये पाऊस बऱ्यापैकी उघडतोय, त्याच्यानंतर सकाळी चांगल्या प्रकारे दव पण पडतंय. दिवसभरामध्ये कुठेतरी एक पाऊस होऊन जातो आणि पुन्हा ऊन पडतं. आत्ताच्या सकाळच्या कंडिशनला प्लॉटवरती मोठ्या प्रमाणामध्ये दव दिसून येतं. या कंडिशनमध्ये किंवा ह्या परिस्थितीमध्ये सर्वात जास्त म्हणजे आपल्याला इथे फळ क्रॅकिंग असेल, त्याचबरोबर सर्वात जास्त समस्या जी दिसून येते ती म्हणजे गेरव्याची. त्याच्याकरता आपल्याला जी महत्त्वाची फवारणी घ्यायची आहे त्याच्यामध्ये खतांचे नियोजन असेल किंवा फवारणीचे नियोजन असेल, या कशा पद्धतीनं जर आपण जर मॅनेज केलं किंवा जर प्लॅनिंग शेड्यूलनुसार जर वापर केला तर 100% प्लॉट आपला सुरक्षित राहण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर काही प्लॉटांमध्ये चालू प्लॉट जिथं आहे किंवा जे चांगल्या प्रकारे फळ सेट झालं आहे त्या ठिकाणी फळाला काळा डाग दिसून आला, त्या ठिकाणी पण आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे कॅल्शियमचा रोल हा खूप महत्त्वाचा आहे. त्या संदर्भात पण आपण फवारणी असेल किंवा खताच्या माध्यमातून आपल्याला कशी ट्रीटमेंट करता येईल त्या स्वरूपामध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एकंदर माहिती बघणार आहोत. अर्थात गेरवा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फळाला आलेला काळा डाग खालच्या बाजूनी तो आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कसं कव्हर करता येईल त्या संदर्भातले आपण काही फवारणी किंवा काही खताचे डोस आपण बघणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला गेरव्यासाठी जी फवारणी करायची त्याच्यामध्ये फवारणी करत असताना नेटिव्ह घ्यायचं आहे 200 ग्रॅम, त्याच्यासोबत आपल्याला घ्यायचं आहे Z78 400 gram आणि सिलिकॉन घ्यायचं आहे 250 ग्रॅम. हे 200 लिटर पाण्याला घेऊन चांगल्या पद्धतीनं कव्हरेज मिळेल या पद्धतीनं फवारणी करून घ्यायची. त्याच्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी जर खाली जर चांगल्या प्रकारे म्हणजे पेपरला जितके पानं टेकलेले ते पानं जर काढून टाकले तर 100% त्याचा फायदा होईल. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपले प्रॉपर कव्हरेज पण घेता येईल. बऱ्याच ठिकाणी आता तो प्लॉट इथं दाखवायला नाही, पण नेक्स्ट टाईम त्या व्हिडिओमध्ये तो गर्दी झालेला प्लॉट तुम्हाला दाखवेल. त्या अवस्थेमध्ये आपल्याला फवारणीसाठी कव्हरेज, आपण खूप महागडे स्प्रे घेतो, मेहनतीनं स्प्रे घेत असतो, पण जर प्रॉपर कव्हरेज जर नाही मिळालं तर आपलं समाधान होत नाही किंवा आपल्या प्लॉटांचं जे अपेक्षित आहे ते अपेक्षित आपल्याला परिणाम भेटत नाही. त्याच्याकरता खालचा स्पेस आपल्याला मोकळा जर राहिला, हवा जर खेळती राहिली खालच्या बाजूने तर आपल्याला त्याचा फायदा मोठ्या प्रमाणात होणार आहे. ही पहिली फवारणी झाली. त्याच्यानंतर जी दुसरी फवारणी आपल्याला घ्यायची आहे चिलेटेड मँगनीज हे 200 ग्रॅम, त्याच्यासोबत आपल्याला घ्यायचं आहे चिलेटेड झिंक 200 ग्रॅम, बोरॉन घ्यायचं आहे 200 ग्रॅम आणि आपल्याला ॲमिनो ॲसिड त्याच्यामध्ये घ्यायचं आहे चांगल्या क्वालिटीचं ते 200 ग्रॅम. हे 200 लिटर पाण्याला घेऊन चांगल्या पद्धतीनं फवारणी करून घ्यायची. हे न्यूट्रिशन पण गरजेचं आहे. तिथं ज्यावेळेस झाडामध्ये जर अन्नद्रव्यांची कमतरता भासली तर 100% कोणत्या ना कोणत्या रोगाला बळी पडत असतं. त्याकरता आपल्याला हे न्यूट्रिशन बॅलन्सिंग पण ठेवणं खूप गरजेचं आहे. त्याकरता फवारणीच्या माध्यमातून हा स्प्रे घेणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जो तिसरी फवारणी करायची ती घ्यायची झॅम्प्रो 200 मिली, त्याच्यासोबत आपल्याला घ्यायचं आहे 13-40-13 हे 500 ग्रॅम आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यासोबत घ्यायचे पदान 200 ग्रॅम हे 200 लिटर पाण्याला घेऊन चांगल्या पद्धतीनं फवारणी करून घेणं गरजेचे आहे.
एकंदर ही फवारणी करत असताना त्याचबरोबर आपल्याला जी चौथी फवारणी करायची, ती फवारणी जी फुलं आपले जे नवीन चांगल्या पद्धतीने कसे डेव्हलप होतील त्यासाठी आपल्याला न्यूट्रिशन पण गरजेचं आहे. त्याचबरोबर कॅल्शियमचा रोल, जिथं आपल्याला फळांवरती डाग दिसून येतो तो डाग पण आपल्याला चांगल्या पद्धतीने कसं कव्हर करेल, तिथं फवारणीच्या माध्यमातून कॅल्शियमचा रोल पण आपल्याला तिथं देणं गरजेचं आहे. त्याकरता कॅल्मिनो 500 मिली, त्यासोबत जिंकाबोर 500 मिली आणि त्याच्यासोबत आपल्याला बायोस्टीन घ्यायचं आहे 200 ग्रॅम. हे 200 लिटर पाण्यात घेऊन चांगल्या पद्धतीने फवारणी करून घेणं गरजेचे आहे. हे झालं फवारणीच्या माध्यमातून. ही फवारणी करत असताना फक्त फवारणी करूनच आपल्याला प्रत्येक रोगाचं किंवा किडीचं किंवा न्यूट्रिशनचं त्याचं नियंत्रण मिळेल असं अजिबात नाही. त्याच्यासाठी आपल्याला महत्त्वाचं म्हणजे आपल्याला अन्नद्रव्यांची उपलब्धता, म्हणजे पोटातून, थोडक्यात जमिनीतून पण आपल्याला खतांचा विचार पण करणं गरजेचं आहे. प्रत्येक स्टेज आपल्याला समजणं गरजेचं आहे. प्रत्येक स्टेजला त्यानुसार जर आपल्याला अन्नद्रव्यांची जर उपलब्धता करून देता आली तर 100% आपल्या प्लॉट पण आपल्याला सुरक्षित ठेवता येतो आणि अपेक्षित उत्पादन घेता येतं. त्याकरता आपल्याला सर्वात प्रथम पहिला खताचा डोस द्यायचा आहे. त्याच्यामध्ये चिलेटेड मँगेनीज हे 1.5 किलो, त्याच्यासोबत आपल्याला घ्यायचं मॅग्नेशियम सल्फेट 5 किलो आणि सिलिकॉन घ्यायचं आपल्याला 1 किलो. हे ड्रिपच्या माध्यमातून हे पहिलं खताचं ॲप्लिकेशन आपल्याला द्यायचं आहे. त्याच्यानंतर एक खताचं ॲप्लिकेशन दिल्यानंतर दुसरं खताचं ॲप्लिकेशन आपल्याला करून घ्यायचं आहे. कॅल्शियम ऑक्साईड तुम्हाला चांगल्या ज्या पद्धतीने कॅल्शियम ऑक्साईड ज्या कंपनीचं भेटेल चांगलं दर्जेदार ते घ्या. ते घ्यायचं एकरी 3 किलो आणि त्याच्यासोबत बोरॉन घ्यायचं आहे, तिथे घ्यायचं आहे 300 ग्रॅम हे बोरॉन आपल्याला घ्यायचं आहे. एकत्र हे आपल्याला एकराच्या हिशोबाने ड्रिपनं सोडायचं आहे. त्याच्यानंतर जो तिसरा खताचा डोस येईल तिथं खताचा डोस न देता तिथं आपल्याला सर्वात महत्त्वाचं घ्यायचं आहे ट्रायको लिक्विड स्वरूपामध्ये आपल्याला तिथं द्यायचं आहे 2 लिटर, हे एकराला आपल्याला या ड्रिपच्या माध्यमातून सोडायचं आहे. एकंदर हा प्लॅनिंग शेड्यूलचा जर वापर केला तर आपल्याला चांगल्या पद्धतीनं गेरवा असेल, त्याच्याबरोबर आपल्याला फळ क्रॅकिंगचा समस्या किंवा काळ्या डागाचा संबंध, जिथं कॅल्शियमचा रोल सर्वात महत्त्वाचा आहे का फळ क्रॅकिंग आणि बऱ्याच ठिकाणी आता जिथं जिथं दव तयार होत आहे, जिथं माल तयार झाला किंवा जी झाडांची अवस्था खराब झालेली आहे तिथं क्रॅकिंगची समस्या पण प्लॉटवरती दिसून येत आहे. आणि त्याचबरोबर तिथं फळाला डाग खालच्या बाजूनी पण तो मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. याच्यासाठी आपल्याला हे प्लॅनिंग शेड्यूलचा वापर व्यवस्थित करून घ्या, जेणेकरून आपला प्लॉट सध्याच्या या चांगल्या बाजारभावामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीनं त्याचा फायदा होईल आणि आर्थिकदृष्ट्या पण आपण सक्षम होऊ. ह्या उद्देशानं जर चांगल्या पद्धतीनं लक्ष देणं आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याचं कर्तव्य आणि जबाबदारीनं करा. आपण जे पीक करतो त्याच्यातून आपल्याला चांगल्या पद्धतीनं उत्पादन, चांगला दर्जेदार माल कसा भेटेल या कन्सेप्टनं जर केलं, अतिरिक्त खूप काही खर्च केला म्हणजे खूप चांगला प्लॉट होतो असं अजिबात नाही. त्याकरता प्लॅनिंग शेड्यूल, प्लॅनिंग नियोजन जर असेल तर चांगल्या पद्धतीनं आपल्याला दर्जेदार उत्पादन भेटतं, यात तीळ मात्र शंका नाही. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही शंका असल्यास कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहा. ते शंकेचं आम्ही निरसन या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. धन्यवाद.